राहुरी तालुक्यातील वांभोर येथील निखिल देवकर या तेवीस वर्षीय तरुणांनी आज दिनांक चोवीस एप्रिल रोजी पहाटे दोन वाजेच्या सुमारास वांबोरी परिसरात धावत्या रेल्वेसमोर उडी टाकून आत्महत्या केल्याची घटना समोर आली मात्र त्याला आत्महत्या करण्यास प्रवृत्त करणारे पेट्रोल पंप मालकावर गुन्हा दाखल करावा या मागणीसाठी देवकर यांच्या नातेवाईकांनी वांभोरी येथील पोलीस चौकीवर ठेव्या मांडल्या राहुरी तालुक्यातील वांभोरी येथील दिनांक अठरा एप्रिल रोजी पहाटेच्या सुमारास सहा जणांच्या टोळक्याने शांतीलाल कांतीलाल आणि सन्स यांच्या पेट्रोल कामगारांना शिवीगाळ करून धुडधुडूस दुड़ घातल्याचा आरोप करून जणांवर राहुरी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला होता त्यानंतर निखिल रावसाहेब देवकर वय तेवीस वर्षे राहणार वांभोरी या तरुणांनी आज दिनांक चोवीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी पहाटे दोन वाजेच्या दरम्यान वांभोरी परिसरात धावत्या रेल्वे समोर उडी मारली या घटनेत तो जागीच मयत झाला त्यानंतर मयत निखिल देवकर यांच्या नातेवाईकांनी वांभोर येथील पोलीस चौकीसमोर ठेव्या मांड्यात निखिल याला आत्महत्ये प्रवृत्त करणाऱ्यावर तत्काळ कर गुन्हा दाखल करावा अन्यथा आम्ही ताब्यात घेणार नाही असा पवित्रा घेतल्याने परिसरात तणाव निर्माण झाला होता या प्रसंगी निखिल यांच्या नातेवाईकांनी सांगितले की निखिल देवकर यांच्यावर खोटा गुन्हा दाखल करण्यात आला होता तसेच त्या व्हिडिओ व्हायरल करून बाद बदनामी करण्यात आली या कारणातून मानसिक तणावामुळे निखिल यांना आज आत्महत्या केल्याची सुमित किरण उर्फ बाळासाहेब मुनोत व किरण मुनोत यांनी बदनामी केल्यामुळे निखिल हा आत्महत्यास करण्यास प्रवृत्त झाला असा आरोप अर नातेवाईकांनी करून सुमित किरण उर्फ बाळासाहेब मुनोत व किरण मुनोत या दोघांवर आत्महत्या प्रवृत्त केल्याचा गुन्हा दाखल करावा अशी मागणी केली जोपर्यंत गुन्हा दाखल होत नाही तोपर्यंत आम्ही मृत्यूदेह ताब्यात घेणार नाही असा पवित्रा नातेवाईकांनी घेतल्याने परिसरात तणाव निर्माण झाला होता सायंकाळी उशिरापर्यंत मृत्युदेव आंबोरी येथील पोलीस चौकी समोर ठेवण्यात आला होता माझा पुतण्या निखिल रावसाहेब देवकर यांच्यावर गेल्या आठ दिवसांपूर्वी बाळू मुनोत यांच्या पेट्रोल पंपावर खोट्या गुन्ह्यात विनायक कारण गुन्हा दाखल करून व्हिडिओ व्हायरल केल्यामुळे माझ्या पुतण्याने मानसिक तणावामुळे आत्महत्या के केली आहे यास कारणीभूत बाळू मुनोत असल्याने बाळू मुनोत यांच्यावर सदोष मनुष्यवादाचा गुन्हा दाखल करून मला न्याय द्यावा विनंती मी राधेश्याम दत्तोत्र कुसमुडे आज मी उभा आहे माझा भाचा निखिल रावसाहेब देवकर यास आत्महत्यास प्रवृत्त आ, आ, बालूं। बालूं। करून त्याचा आत्महत्या करून त्याने जीव दिला तर माझ्या भाच्याला आत्महत्याचं प्रवृत्त करणाऱ्या संबंधित व्यक्ती म्हणजेच बाळू म्हणून यांच्या पंपावर वाद घालता तर त्याने फोटा गुन्हा दाखल करून माझ्या भाच्याला अडकवलं तर माझा भाचा त्यामुळे डिप्रेशनमध्ये स्वतःचा जीव गमावला तर आज आम्ही यासाठी वामर परिसरमध्ये आला आहोत की ज्या कोणी व्यक्तीने माझ्या भाच्याला आत्महत्यास प्रवृत्त केलं त्या व्यक्तीच्या व्यक्तीवर गुन्हा दाखल करून सदर घटनेचा सखोल चौकशी करावी आणि आम्हाला न्याय मिळवून द्यावा त्यावर सदोष मनुष्यवादाचा गुन्हा दाखल करावा अन्यथा आम्ही आज वामर पोलिस्टेशनमध्ये माझ्या भाषेचं प्रेत घेऊन आलेलो आहोत तर ते प्रेत आम्ही ताब्यात घेणार नाही जर यामध्ये आम्हाला न्याय दिला नाही गुन्हा नोंदवला नाही तर आम्हाला दुसरा नाही आम्हाला स आमच्या कुटुंबासह आत्महत्या करावं लागत तरी आपण न्याय मिळवून द्यावा असं आवाहन करतो